नमस्कार मित्रांनो, आज आपण दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी घडलेल्या चमत्काराची व्हिडिओ अपलोड केली आणि त्यानंतर ansing परिसरातील बावन्न खेड्यांतून इथे लोक येत आहेत आणि ते त्या तीर्थातलं गरम पाणी घेऊन घरी जात आहेत. तर हे तीर्थ किंवा हे संस्थान यांची निर्मिती काय काय आहे, शृंगऋषी महाराज हे कोण आहेत, त्याविषयी काही प्रमाण एखाद्या भजनामध्ये किंवा मौखिक परंपरेमध्ये, मौखिक इतिहासाच्या परंपरेमध्ये आहे का, तर ते आपल्याला हभप सावके महाराज आणि हभप लांडगे महाराज हे सप्रमाण भजनी मालिकेमधून सांगत आहेत की शृंगऋषी महाराज कोण आहेत आणि त्यांचं आपल्या धर्मशास्त्रांमध्ये काय महत्व आहे.
रामकृष्ण हरी माऊली. आम्ही ansing गावामध्ये रहिवासी आहोत आणि हे मंदिर जे आहे अतिशय प्राचीन आहे. यामध्ये विभांडक ऋषीचं गाव जे आहे भंडारी म्हणून, त्या भंडारी गावामध्ये विभांडक ऋषी राहतात आणि त्याचे लहानपणी जे पुत्र होते शृंग ऋषी, हे या ठिकाणी अनसिंगला येऊन ते त्यांनी त्यांचं प्रस्थान केलं. त्यानंतर शृंग ऋषी महाराजाला पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याकरिता राजा दशरथाने अयोध्येला नेलं. त्यावेळी राजा दशरथाला पुत्रप्राप्ती नव्हती आणि पुत्र संतान होण्याकरिता त्यावेळी या महाराजांना त्या ठिकाणी नेलं. त्या ठिकाणी त्यांनी ते यज्ञ करविला आणि त्या यज्ञामध्ये एक पायस पात्र निघालं. त्या पायस पात्रामध्ये एक पायस निघालं. त्या पायसाचे तीन भाग केले आणि त्या तीन भागातला जो एक मुख्य भाग होता तो अंजनीच्या हाती गेला आणि मारुती तयार झाला आणि मारुतीचा जन्म झाला.
हा
त्यानंतर राहिले भाग जे तीन होते, एका भाग तीन केले, त्या तीन भागाचे हे चार पुत्र निर्माण झाले, म्हणजे राम.
मग मग बाबा याचा आपल्या भजनी मालिकेमध्ये काय संदर्भ आहे तो तो एकदा सांगा.
तर या ठिकाणी भजनी मालिकेमध्ये एकच आम्ही सांगू की सुरुवातच्या नामे स्वर्गीची देवांगना ब्रह्मशापे झाली घाळ, अयोध्येचा राजा दशरथ नृपती यज्ञ पुत्राप्राप्ती करविला, शृंगी पायस पात्र दिले वशिष्ठ हाती, त्वरे करिले तीन भाग, तीन भाग वशिष्ठे करून निश्चिती दिले राणीच्या हाती तिघी तीस, कैकई रुसली तेथे विघ्न झाले, घारीने जे नेला निज भागा, एका जनार झाली घारी पिंड नेता, पुढे झाली ती कथा श्रवण करा.
हा
याच्यानंतर भरपूर कथा आहे,
हा हा मग याचा थोडक्यात भावार्थ अर्थ काय?
सांगा अजून.
की एक सुवरच्या नामा म्हणजे नावाची जी इंद्राची देवांगना होती, ती देवांगना त्या मग काही सेवेस चुकली, सेवा करता चुकलीमुळं तिला शाप दिला गेला आणि ती सुवरच्या नामाची देवांगना ती ब्रह्म देवाच्या शापामुळं घारी झालेली आहे.
हा हा हा
आणि त्याच्यानंतर की बाबा तिचा उद्धार होण्यासाठी ती पुढे जे सांगितलेली ती कथा वेगळी आहे, पण ती तिच्या हाताहून समजा की तिच्या तोंडून ते पायस पात्र जे आहे त्याच्यातला एक भाग एक भाग कैकईच्या हातातला तिने ती
हा हा पण ते पायस पात्र निर्माण करणार काय संदर्भ आहे?
पायसपात्र निर्माण म्हणजे की त्या
निर्माण कर कोणी केलं ते?
यज्ञ वचिष्ठ वचिष्ठ ऋषींनी यज्ञ केला आणि ते यज्ञासाठी हे शृंग ऋषी महाराज घेऊन गेले होते अयोध्येला.
अच्छा, मग ते आपल्या विदर्भातून घेऊन गेले होते.
हो ना, इथूनच नेले होते अयोध्येला.
अच्छा, हा, तर असं प्रमाण त्याच्यात आहे पाहिजे.
आहे.
शृंग ऋषींना नेलं गेलं होतं पुत्रकामेष्टी यज्ञ करण्यासाठी अयोध्येला आणि तिथे त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ करून तिथे ते पायस पात्र निर्माण झालं आणि त्या पायस पात्राचा एक भाग ते जे श्रापित घार आहे त्या घारीने पळवला आणि तो अंजनी मातेच्या हातावर ठेवला आणि त्यातून पुत्र झाला मारुती. आणि नंतर उर्वरित जे पायस पात्रातलं जे, जे भाग आहे तो तीन तीन भाग करून
दोन भाग होते, दोन ते जे दोन भाग होते त्या दोन भागाचे अर्धे अर्धे करून सने त्याचे ते काही काहीला दोन भाग दिले गेले, अर्धे अर्धे, आणि या दोघीला अर्धे अर्धे, सुमित्रा आणि कौशल्या.
हा ते तिघां तिघींना दिले गेले. हा हा अच्छा, हा हा त्याच्या
तर एका एका चौथ्या हिश्श्याचा समजा राम झाला आणि एका चौथ्या हिश्श्याचा लक्ष्मण झाला आणि भरत शत्रुघ्न हे त्या
हा अर्ध्या अर्ध्या हिशोबाने.
त्या भागाचे झाले.
तर आता आपण त्या कुंडाकडे जाऊया. या कुंडाकडे बरीच गर्दी आहे, तर आपण तिकडे जाऊन बघूया की याच्यात नेमकं कसं गरम पाणी झालं किंवा काय, किंवा मोटरमुळे झालं किंवा आणखीन काय कारण असेल. तर आम्ही इथे कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे किंवा असा काही प्रकार करत नाही आहोत. आम्ही फक्त घडून आलेल्या घटनेची माहिती इथे देण्याचा प्रयत्न करतोय. हे संस्थान प्राचीन आहे आणि यापूर्वी इथे असे चमत्कार दुसऱ्या पद्धतीचे घडलेले आहेत, तेही बाबांकडून समजून घेऊया. चला बाबा, हे बाबा कुंभमेळ्यामध्ये त्याला कोणी काय करत नाही, इथं कशाला काय कोणी काय करत नाही.
तर मंडळी, हा जो या ठिकाणी कुंड दिसतो हा पहिले जमिनीमध्ये खाली होता. या साईडला थोडंसं धरण बांधले गेले, त्यामुळं नंतर हे बांधकाम थोडं उंच उचलण्यात आलं. पण ज्यावेळी समजा या ठिकाणी यात्रा वगैरे भरायची त्यावेळी या कुंडामध्ये पाणी असायचं आणि या ठिकाणी काही हातबोट झाला समजा, आता थोडक्यात काही नैसर्गिक घटना असतात, त्यामुळे या कुंडाला हात स्पर्श झाला तर पाणी आटून जायचं. पण नंतर यथाविधी पूजा केल्यावर आणि याच्यावर कोरा कपडा झाकल्यावर पाणी यायचं. ही घटना बऱ्याच म्हणजे जुन्या माणसांनी या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि तदनंतर एक पुन्हा जी आम्हाला आमच्या गुरु महाराजांना या ठिकाणी सांगितलं होतं की या ठिकाणी लालबुवाची या ठिकाणी दिंडी यायची आणि ती ती पंढरपूरून यायची.
कुठून यायची दिंडी? पंढरपूरहून इथे दिंडी यायची.
हा, तर ते अन्नदान पंक्ती वगैरे व्हायच्या. तर एका वेळी पंक्तीमध्ये इथे या ठिकाणी तूप कमी पडलं होतं, तर ते त्याच्या सेवकांनी सांगितलं की व तूप संपलं पंक्तीत. मग त्या महाराजांनी सांगितले की या कुंडामधलं तूप घेऊन या, म्हणून यातलं पाणी, हा तूप नव्हतं, यातलं पाणी एका गुंडीमध्ये नेलं.
पण पण इथे तूप नव्हतं, तूप नव्हतं. ही घटना तुम्ही तुम्ही तुम्हाला हटाव काय?
नाही, दोघ म्हणजे ते ह्या सांगायला हेच आहे ना,
हा,
तर यामधलं पाणी एका गुंडीमध्ये नेऊन वाढलं, त्या पाण्याचं तूप झालं.
अच्छा,
आणि तदनंतर त्यानं ते त्याचं उष्ण फेडायचं म्हणून त्याच गुंडीमध्ये पाणी आणून या तूप रूपाने आतमध्ये टाकून दिलं आणि त्याचं तूप झालं.
हा
ही आख्यायिका फार जुनी आहे.
पाणी झालं, त्यातलं पाणी झालं ते म्हणजे
हा, म्हणजे
हा, त्या तुपाचं पाणी
समजा आमचे आजोबा सांगायचे
म्हणजे परतफेड करण्यासाठी तूप आणून याच्यात टाकलं की त्याचं पाणी झालं,
परत हा पाणी झालं,
पाणी झालं.
परंतु याच्यातून काढलेल्या पाण्यात पाण्याचं तूप झालं होतं.
याच्यातलं पाण्याचं तूप केलं. हा, असं ही घटना घडलेली आहे.
आणि ते जे तुमचे गुरु आहात म्हणतात त्यांचे नाव नाव सांगा बाबा.
हा, त्यांनी काशीराम महाराज कानडीकर यांनी आम्हाला ही कथा सांगितली.
काश काशीनाथ महाराज कानडीकर, जे ansing मधील बऱ्याच वयस्कर जे हरिभक्तपरायण मंडळी आहेत त्यांचे ते गुरु आहेत, बाबांचेही ते गुरु आहेत.
वारल्या.
त्यांच्या इथे त्यांनी दिंडी आणलेली असताना हा चमत्कार इथे आधी घडलेला आहे आणि आता हा गरम पाण्याचा चमत्कार आपल्याला इथे पाहायला भेटतो आहे. तर इथे अजूनही बावनखेड्यांची माणसं येत आहेत आणि गरम पाणी तीर्थ म्हणून घरी घेऊन जात आहेत. भक्तांची ही श्रद्धा आहे, भक्तांचा हा विश्वास आहे या शृंगऋषी संस्थाना संबंधी. हे शृंगऋषी संस्थान फक्त या वाशिम जिल्ह्यापुरती किंवा या ansing परिसरापुरती मर्यादित राहिलं आहे, ही शोकांतिका आहे. हे उपेक्षित राहू नये, हे महाराष्ट्रातल्या पस्तीस जिल्ह्यापर्यंत पोहोचावं. चित्रकूट किंवा ईशान्य भारतामध्ये शृंगऋषींना खूप मान्यता आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यामध्ये शृंगऋषींचा माळमठ आहे, तिथेही त्याला खूप मान्यता आहे. माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की या संपूर्ण भागातून लोक ansing ठिकाणी यावीत. ansing हे पंढरपूर, तुळजापूर, शेगाव यासारखं हे संस्थानही नावारूपाला यावं आणि या संस्थांचीही प्रसिद्धी व्हावी, हे आमच्या चॅनलची प्रामाणिक इच्छा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सर्व आलेल्या मंडळींचा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you.